नमस्कार मंडळी, आजच्या या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुमच्यासमोर पार्थ जोशी यांनी लिहिलेलं एक सुंदर कवन सादर करणार आहे. हे कवन गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांनी लिहिलेलं आहे आणि हे कवन वाचण्यापूर्वी थोडीशी पार्थ जोशी यांची आपण माहिती पाहूया. त्यांचा थोडक्यात परिचय. कविता, ललितलेख, कथालेखन, बालसाहित्य, कुमार साहित्य अशा अनेक प्रकारातून पार्थ जोशी यांनी लेखन केलेलं आहे. आजवर अनेक नियतकालिक, मासिक, दिवाळी अंक यातून सुद्धा त्यांचं लेखन प्रसिद्ध झालेलं आहे. पार्थ जोशी या फेसबुक वॉलवरून कविता, ललित लेखन व विशेषतः संत साहित्यावर आधारित लेखन सुद्धा त्यांनी केलेलं आहे. तिथे नुकतीच लिहिलेली लेखमाला म्हणजे अभंगवारी. जरूर या फेसबुक पेजला व्हिजिट करा. हे जे कवन त्यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त लिहिलेलं आहे ते विठू माऊलींना उद्देशून लिहिलेलं आहे. ते म्हणतात, तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, मायबापा विठ्ठला. अशी विठू माऊलींना घातलेली साद आहे. आता वळूया कवितेकडे. गुरु लाभणे याहून मोठे पुण्य जगी सांगा कोठे, गुरु लाभता नुरे न्यूनता सुख कोणते याहून मोठे. काय वदावे काय लिहावे तोच लिहवितो सुखासुखी, अभंग त्याचा फुलून येतो या मातीच्या मुखातुनी. हरपे चिंता सारी सरते केवळ उरते गुरुकृपा, कृतज्ञतेच्या वाटेतून जाते वाढत जाते कृतार्थता. सार्थक होई जन्मा जन्मांचे, सार्थक होई जन्मा जन्मांचे जन्म जान्हवी शहारते, गुरुनाम हृदयात कोरता आनंद बासरी तुषारते. स्मरुनी त्याला मज स्मरणारा प्राण गहिवरे उजळुनी, रोमा रोमातून प्रेम पाझरे तया पाहण्या उसळुनी. तया पाहता निवती डोळे, तया पाहता निवती डोळे किती कोवळे प्राचीन, हरपून जाई द्वंद्व मनाचे म्हणे अधीन मी अधीन.
घरंगळुनी जाते वाणी अशा या क्षणी सारी, घरंगळुनी जाते वाणी अशा या क्षणी सारी, जन्म जन्म मी गात रहावी तव चरणांची वारी. काय मागू काय मागू तूची दिधले न मागता सारे, पाहत आला जसा आजवर तसाच पाहत रहा रे. काय मागू तूची दिधले न मागता सारे, पाहत आला जसा आजवर तसाच पाहत रहा रे. शेवटच्या कडव्यात असा प्रश्न विचारलाय की आता काय मागू? बा विठ्ठला, न मागता तू सारच काही दिलेलं आहेस मला या आयुष्यात. आता फक्त एकच इच्छा आहे, पाहत आला जसा आजवर तसाच पाहत राहा रे. आत्तापर्यंत अखंड कृपादृष्टी माझ्यावर ठेवून तुम्ही मला पाहत आलेले आहात, मला सांभाळत आलेले आहात आणि असेच उर्वरित आयुष्यात आणि जन्मोजन्मी माझ्यावर तुमची कृपादृष्टी ठेवून मला पाहत राहा, मला सांभाळत राहा. या कवितेमध्ये गुरूंच्या प्रती अत्यंत कृतज्ञतेचा भाव व्यक्त केलेला आहे आणि गुरु लाभण्यापेक्षा याहून मोठं भाग्य ते कोणतं असं म्हटलेलं आहे. गुरु लाभणे याहून मोठे पुण्य जगी सांगा कोठे, गुरु लाभता नुरे न्यूनता सुख कोणते याहून मोठे. गुरु लाभण्यापेक्षा त्याहून मोठं पुण्य ते कोणतं. आणि जेव्हा आयुष्यात आपले गुरु आपल्याला लाभतात कुठलीच न्यूनता उरत नाही. काय वदावे काय लिहावे तोच लिहवितो सुखासुखी, अभंग त्याचा फुलून येतो या मातीच्या मुखातून. काय बोलायचं आणि काय लिहायचं, माझे गुरुच माझ्याकडून लिहून घेतात आणि माझ्या मुखातून वदवून घेतायत आणि अभंग तसाच फुलून येतो या मुखातून. हा केवळ आणि केवळ त्यांच्या कृपेनेच. हरपे चिंता सारी सरते केवळ उरते गुरुकृपा, कृतज्ञतेच्या वाटेतून जाते वाढत जाते कृतार्थता. मी अत्यंत कृतज्ञ आहे आणि कृतार्थ सुद्धा आहे. मला या जन्मी गुरु लाभले आहेत, आता कुठलीच चिंता उरलेली नाही. मी अत्यंत कृतार्थपणे माझ्या गुरूंच्या प्रती वंदन करतो, कृतज्ञतापूर्वक वंदन करतो. सार्थक होई जन्मा जन्मांचे जन्म जान्हवी शहारते, गुरुनाम हृदयात कोरता आनंद बासरी तुषारते. जन्मोजन्माचं सार्थक झालेलं आहे. मला माझे गुरु लाभलेत आणि हे गुरुनाम माझ्या हृदयात कोरलेलं आहे आणि त्यामुळे माझ्या रोमा रोमातून आनंदाची जणू काही बासरी वाजते आहे. स्मरुनी त्याला मज स्मरणारा प्राण गहिवरे उसळुनी, स्मरुनी त्याला मज स्मरणारा प्राण गहिवरे उजळुनी, रोमा रोमातून प्रेम पाझरे तया पाहण्या उसळुनी. माझ्या रोमा रोमातून फक्त प्रेम पाझरताय. तया पाहता निवती डोळे किती कोवळे प्राचीन, हरपून जाई द्वंद्व मनाचे म्हणे अधीन मी अधीन. मनाचं द्वंद्व पूर्णपणे हरपून गेलेलं आहे. गरंगळूनी जाते वाणी अशा या क्षणी सारी, जन्म जन्म मी गात राहावी तव चरणांची वारी. आता काय केवळ वाणी सुद्धा माझी घरंगळून जाते आणि जन्मोजन्मी फी मी फक्त गात राहावी तव चरणांची वारी अशी इच्छा व्यक्त केलेली आहे. बा विठ्ठला, फक्त वारीला यावं आणि तुझं दर्शन घ्यावं आणि तुझी कृपादृष्टी लाभावी एवढीच इच्छा. काय मागू काय मागू तूची दिधले न मागता सारे, पाहत आला जसा आजवर तसाच पाहत राहरे. आता मागण्यासारखं काहीच उरलेलं नाही. तुम्ही न मागताच मला भरभरून या आयुष्यात दिलेलं आहे आणि आत्तापर्यंत जसे मला सांभाळीत आलात, जी कृपादृष्टी माझ्यावर निरंतर ठेवली ती अशीच उर्वरित आयुष्यात आणि जन्मोजन्मी तशीच राहू दे बा विठ्ठला, ही प्रार्थना रुजू करा. आशा करते तुम्हाला ही कविता नक्की आवडली असेल. कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच एका सुंदर कवितेसह. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.